गॅस कटरनं ATM फोडलं, लाखो रुपये लंपास केले. ही घटना घडली आहे जालन्यात. नेमकं काय झालं, किती लाखांची चोरी झाली हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. jalna शहरातील महावीर चौकात SBIचं ATM आहे. हे ATM फोडून त्यातून 24,54,000ची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. या घटनेनं मात्र शहरात खळबळ माजली आहे. आता या चोरट्यांचा छडा लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. या संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिली पाहूयात.
पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीत महावीर चौक येथे SBI बँकेचं जे ATM आहे ते दिनांक 19/5/2024 ते दिनांक 20/5/2024 रात्रीच्या दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरने तोडून त्याच्यातली 24,54,300 रुपये अशी रक्कम चोरून नेलेली आहे. त्या संदर्भाने पोलीस ठाणे सदर बाजार येथे CR number नाही का 518 कलम 361 300 461 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्यासंबंधाने पोलीस ठाण्याचे DB पथक तसेच LCBच्या 2 टीम व पोलीस स्टेशनचे DB पथकाची टीम असे 2 पथकं आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना झालेले आहेत.
सर, किती आरोपी होते? चोरटे?
आरोपी निश्चित आकडा सांगता येणार नाही, पण 4 ते 5 असावेत.
काही अज्ञात चोरटे क्रेटा गाडीतून महावीर चौकात आले. त्यांनी ATMवर डल्ला मारला, लाखो रुपये उडवले आणि ते पाणीवेस मार्गे पुढे निघून गेल्याचं CCTVतून समोर येत आहे. या संदर्भात गुन्हा दाखल झालाय आणि आता अधिकचा तपास सुरू आहे. जालन्याहून अनंत साळींसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.